आमदार सुनील प्रभू आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस आहे आणि विरोधकांचा आवाज सरकारपर्यंत आणि जनतेपर्यंत पोहोचतो असं कुठे चित्र दिसतंय का तुम्हाला?
कसं आहे की विरोधकांचा आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष करतोय, परंतु या सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेताच नाही आहे आणि विरोधी पक्ष नेत्याला एक वैधानिक दर्जा असतो, एखादा विषय मांडण्याचा अधिकार असतो आणि सर्वसामान्य आमदार जे ज्येष्ठ असतील आणि ज्यांना अनुभव असेल त्यांना सभागृहात उठल्यानंतर बोलण्याची जी मुभा असते ती मुभा दिली जात नाही आणि त्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न ज्या पोटतिडकीने मांडायला पाहिजेत ते विरोधी पक्ष नेता नसल्यामुळे या सभागृहात मांडणं कठीण होतं.
नक्कीच आज सकाळपासून चर्चा आहे की विरोधी पक्ष नेतेपद नेमकं कुणाला दिलं जाईल, भास्कर जाधवांना दिलं जाईल, मग बातमी आला की आदित्य ठाकरे यांचं पण नाव पुढे येत आहे. कसं पाहता? संजय शिरसाट म्हणतात की हेच एकनाथ शिंदेसोबतच केलेलं, चेहरा एकाचा नाव दुसऱ्याचं.
नाही, असं आहे की याबाबत कुठचंही तथ्य नाही आहे. उगाच लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी अशा बातम्या सोडल्या जात आहेत. खालच्या सभागृहामध्ये भास्कर जाधव यांचं नाव लेखी स्वरूपात दिलेलं आहे. वरच्या सभागृहामध्ये देखील वरिष्ठांकडनं कोणाला द्यायचं आहे ते ठरवलं जाईल.
नक्कीच. विरोधक म्हणून तुमची भूमिका काय असणार आहे? पालघरमध्ये आपण पाहतोय महिला अत्याचाराची घटना घडलेली आहे.
कायदा आणि सुव्यवस्था या राज्यात बिघडलेली आहे आणि जरी सरकार किती म्हटलं की आमच्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था चांगली आहे, महिलांवरती अत्याचार होत आहेत. पालघरचं बघितलं ना की ही महिला माझ्यावरती अत्याचार झाला म्हणून तक्रार द्यायला गेली, तिच्यावरच अत्याचार केला गेला. काय हे सरकार, कुठे महिला सुरक्षित आहेत? केवळ आम्ही महिलांचे कैवारी आहोत, आम्ही बहिणींची या ठिकाणी पूर्णपणे काळजी घेतो अशा घोषणा करणाऱ्या सरकारमध्ये तक्रार करणाऱ्या जाणाऱ्या महिलेवरती जर अशा पद्धतीने अत्याचार होत असेल तर या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली आहे कुठे?
15 आमदारांची जी नगरसेवक निवडून आणण्याची जी जबाबदारी आहे ती आता प्रकाश सुर्वेंवर देण्यात आलेली आहे, मुरजी पटेलांवर देण्यात आलेली आहे आणि पश्चिम उपनगर मुंबईचा महापौर ठरवतो म्हणून शिवसेनेकडून ही जबाबदारी या तीन नेत्यांवर देण्यात आली आहे.
असं आहे की कोणी किती काही केलं तरी मुंबईकर जनता जी आहे त्यांना असं वाटतं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे ती खऱ्या अर्थाने 24 तास ही जनतेच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी मुंबईकरांसोबत असते. त्यामुळे पुन्हा एकदा या मुंबई शहरामध्ये हा महापौर जो आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आणि आता राजसाहेब देखील आमच्यासोबत आहे, त्यामुळे या युतीचा बसेल.
तपोवनचा पण मुद्दा गाजलेला अधिवेशनात, कारण सयाजी शिंदे यांनी आता Raj Thackeray यांची भेट घेतली.
तपोवनचा मुद्दा गाजणार आहे आणि ज्या पद्धतीने जंगल तोड करून झाडं तोडून साधूंचं त्या ठिकाणी निवासस्थान बनवण्याचं काम सुरू आहे ते अत्यंत चुकीचं आहे. यापूर्वी कुंभमेळे झाले, त्यांची व्यवस्था झाल्या, मग आत्ताच असं काय आहे की ही झाडं तोडून तिथे व्यवस्था करायची?
फडणवीस यांनी टोला लगावलाय की इंडिगोच्या जर एअरलाईन्स बंद असतील तर उद्धव ठाकरे चार्टर्ड प्लेनने येऊ शकतात, ते काय इंडिगोने प्रवास करत नसतील आणि जर नसेल विमानाची सुविधा तर त्यांनी समृद्धी महामार्गाने यावं.
ते उद्धवजी ठरवतील ना. Devendra fadnavis हे बोलले असतील, परंतु चार्टरने यावं की समृद्धी महामार्गाने यावं हा माननीय उद्धवजींचा वैयक्तिक विषय आहे. त्यामुळे आज Maharashtra च्या राजकारणामध्ये उद्धवजी ठाकरे यांचं नाव आहे आणि त्यामुळे ते माजी मुख्यमंत्री आहेत, शिवसेनेचे पक्षाचे प्रमुख आहेत, त्यामुळे अधिवेशनाला निश्चित हजर राहतील.
नक्की धन्यवाद तुमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसा, गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.